आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
जनकल्याण मल्टीस्टेट फाउंडेशनच्या वतीने जनकल्याण राज्यस्तरीय गौरव पुरस्कार देण्यात येणार आहे, असे जनकल्याणचे अध्यक्ष राजेंद्र हजारे यांनी यावेळी अधिक माहिती देताना.
क्रेडिट सोसायटीच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त आपण एक जून, दोन जून व तीन जून रोजी गणेश शिंदे, अहमदनगर यांचा मोगरा फुलला हा धार्मिकावर, ज्ञानेश्वरीवर आधारित कार्यक्रम हुतात्मा स्मृती मंदिर येथे सायंकाळी सहा ते साडेआठ वाजता रोज संपन्न होणार आहे. तसेच साला प्रत्येक वर्षी आपण जनकल्याण गौरव पुरस्कार वाट पुरस्कार वितरित करतो. यावर्षी आपण ते राज्यस्तरीय करण्याचे नियोजन केलेले असून राज्यस्तरीय पुरस्कार बुलढाणा अर्बनचे संस्थापक चेअरमन माननीय राधेश्यामजी चांडक साहेब, तसेच सोलापूरचं नाव पूर्ण भारतात व्यवसायाच्या दृष्टीने अग्रेसर करणारे बालाजी अमाईन्सचे मॅनेजिंग डायरेक्टर रामरेड्डी साहेब, तसेच भंडारा देवस्थान मावळ, जिल्हा पुणे येथील भंडारा देवस्थानचे अध्यक्ष बाळासाहेब काशीद यांना धार्मिक व कार्यासाठी आपण हा जनकल्याण गौरव पुरस्कार करणार आहे. सदर पुरस्कार माननीय गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शिवाजीराव काळुंगे, संस्थापक अध्यक्ष, धनश्री परिवार मंगळवेढा हे भूषवणार असून सदर कार्यक्रमासाठी V P Patil, chairman, B P sugar Akkalkot व सदानंद हजारे, उद्योजक, मुंबई हे उपस्थित राहणार आहे. तरी मोगरा फुलला या कार्यक्रमासाठी तीन दिवस तीन दिवसासाठी सोलापूरवासियांनी त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी ही संस्थेतर्फे मी आपणा सर्वांना विनंती करतो.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.